ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांचा सुधारित आकृतीबंध व सुधारित वेतनश्रेणी लागू. दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजीचा GR निर्गमित. राज्य शासन सेवेतील राजभवन कार्यालयातील पदांचा सुधारित आकृतीबंध व सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार राजभवन कार्यालयातील पदांचा सुधारित आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार राज्यपालांचे परिवार प्रबंधक कार्यालयाच्या आकृतीबंधातील खाली नमूद करण्यात आलेल्या पदांची सुधारित वेतन श्रेणी पुढील प्रमाणे नमूद करण्यात आलेली आहे. तसेच गट ड संवर्गातील मुख्य बटलर या पदनामाऐवजी प्रमुख बटलर असे पदनामात बदल करण्यात सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.